पाहू शकता याची जी साईज आहे ही साईज कशा प्रकारे बनली आहे आणि दोन दिवसामध्ये या प्लॉटची हार्वेस्टिंग सुद्धा येथे होणार आहे. नेमका याचा भाव हा सध्याच्या परिस्थितीमध्ये किती आहे तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. सेटिंगसाठी शेतकऱ्यांनी कोणते कोणते प्रोडक्ट हे वापरलेले आहे त्याची सुद्धा माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे, सर्वात प्रथम तुमचं स्वागत करतो Patil Biotech YouTube चॅनलमध्ये. तर आता पाहू शकता येथे शेतकऱ्यांना दाखवा, इथे सेटिंग जे आहे ते सेटिंग इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे की आता एका एका याला चार ते पाच फळे येथे पकडलेले आहे. एकच नाही तर संपूर्ण प्लॉटमध्ये हीच अवस्था आहे आणि साईज सुद्धा खूप जबरदस्त बनलेली आहे. साडेतीन ते चार किलोच्या वरतीच फळे येथे पकडलेले आहे. तर नेमकं सेटिंगसाठी येथे कोणते प्रोडक्ट यूज केलेले आहेत तर पाटील बायोटेकचे क्वीन बी वापरल्यामुळे जी सेटिंग झाली, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्या वातावरणामध्ये जे मधुमक्खी आहे तर ही मधुमक्खी येथे येत नाही आहेत, कारण त्याची संख्याही कमी झालेली आहे. परंतु आपल्या प्लॉटमध्ये जर मधुमक्खी आली तर सेटिंग खूप चांगल्या प्रमाणामध्ये होतं. तर येथे पाटील बायोटेकचे क्वीन बीचा उपयोग केलेला आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेला आहे. त्याचप्रमाणे साईज बनण्यासाठी येथे जे आपण साईज गेन आणि केसर्च वापरल्यामुळे साईज पाहू शकता. आणि हा संपूर्ण प्लॉट अकोल्याचे जे आपले शेख सर आहेत तर यांच्या मार्गदर्शनाखाली होता. आता आपण शेतकऱ्यांची सुद्धा मुलाखत इथे घेतलेली होती, परंतु आपण एक मराठीमध्ये एक छोटासा व्हिडिओ तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचवावा यासाठी हा व्हिडिओ शूट करत आहे. तुम्हाला व्हिडिओमधून सांगण्याचं तात्पर्य एवढं होतं की साईजसाठी साईज गेन आणि के सर्च आणि मधुमक्खी आकर्षित होण्यासाठी येथे क्वीन बीचा उपयोग केलेला आहे, तो आपण या व्हिडिओमधून दाखवलेला आहे. तसा तर पूर्ण या टरबूज पिकामध्ये पूर्ण शेड्यूल हा पाटील बायोटेकच्या याच्यानुसारच आहे, परंतु तुम्हाला व्हिडिओमधून सांगायचं म्हणजे साईज आणि सेटिंग ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या Patil Biotech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. याचा रेटचा जर विचार केला, दादा रेट किती दिला आपण?
नऊ रुपये अकरा पैसे.
नऊ रुपये अकरा पैशाने आपण हा प्लॉट येथे दोन दिवसामध्ये तोडून आता इथून घेऊन जाणार आहे. तर तुम्हाला जर सध्याच्या परिस्थितीमध्ये काही अडचण असेल पिकामध्ये तर पिकाचे फोटो काढून खाली दिलेल्या नंबरवर टाका, तुम्हाला चोवीस तासाच्या आत उत्तर हे मिळून जाणार आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.